मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरण हे सध्या या प्रकरणामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या खुलाशांमुळे चांगलंच गाजतंय. आज पहाटे प्रकरणातील मुख्य आरोपी असणाऱ्या वैष्णवी हगवणेचा सासरा राजेंद्र हगवणे आणि नवरा शशांक हगवणे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पण आता या प्रकरणाने एक नवं वळण घेतलेलं आहे. या प्रकरणातला अजून एक आरोपी असणारा Nilesh Chavan याचा खुंकार इतिहास आता समोर आलेला आहे. निलेश चव्हाणनं मृत वैष्णवीचं बाळ घेऊन जाण्यासाठी बंदुकीचा धाक दाखवल्याचं समोर आलं होतं. वैष्णवीच्या वडिलांनी नुकतंच त्याच्या विरोधात वारजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली होती. पण त्याच्यावर या आधीसुद्धा अनेक गुन्हे नोंद असल्याचं समोर आलेलं आहे. आता हे गुन्हे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर निलेशच्या स्वतःच्या बायकोनेच दाखल केले आहेत. स्पाय कॅमेराच्या साह्यानं त्यानं स्वतःच्या बायकोसोबतच्या शारीरिक संबंधांचे व्हिडिओज शूट करून ठेवले होते. म्हणूनच वैष्णवी हगवणे प्रकरणातला हा Nilesh Chavan नेमका आहे तरी कोण, त्याचा या केसशी नेमका काय संबंध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा हा सगळा खुंकार इतिहास नेमका काय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरणात हगवणे कुटुंबाबद्दल अनेक खळबळजनक गोष्टी आता समोर येत आहेत. आज राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे, तर दुसरीकडे आता या प्रकरणामध्ये Nilesh Chavan हेही नाव समोर आले आहे. वैष्णवीच्या आई वडिलांनी केलेल्या तक्रारीनंतर आता Nilesh Chavan याच्यावरही गुन्हे दाखल झाले आहेत. वैष्णवी हगवणेची नणंद असणारी करिश्मा हगवणे हिचा मित्र असलेल्या निलेश चव्हाणवर आता या प्रकरणात अनेक गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मंडळी, निलेश चव्हाणची हिस्ट्री सुद्धा हगवणेंसारखीच वाईट आहे. वारजे पोलीस ठाण्यात निलेश चव्हाणच्या या कृत्यांची नोंद असल्याची माहिती आता समोर आली आहे. तर बघा, तीन जून दोन हजार अठराला या निलेश चव्हाणचं लग्न झालं. पण लग्न झाल्यानंतर काही महिन्यातच म्हणजेच जानेवारी दोन हजार एकोणीस साली निलेशच्या बायकोला आपल्या बेडरूमच्या सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचं दिसून आलं. त्याच्या पत्नीने त्याला याबाबत विचारणा केली असता त्यानं तिला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पुढच्याच महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये निलेश चव्हाणच्या पत्नीला पुन्हा एकदा त्यांच्या बेडरूमच्या एसीला काहीतरी संशयास्पद लटकवल्याचं आढळून आलं. याबद्दल देखील निलेशच्या पत्नीनं त्याला याबाबत विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी देखील निलेश चव्हाणने नेहमीसारखं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर काही दिवसांनी निलेश चव्हाणच्या पत्नीने निलेशचा लॅपटॉप उघडला तेव्हा त्यांना त्या लॅपटॉपमध्ये त्यांचे शारीरिक संबंध बनवतानाचे व्हिडिओज आढळून आले. मंडळी, Nilesh Chavan त्याच्या बायकोसोबत शारीरिक संबंध बनवताना त्याच्या बेडरूममधली लाईट कायम ऑन ठेवायचा. आता तो हे का करत होता हे त्याच्या बायकोला लॅपटॉपमध्ये सापडलेल्या व्हिडिओजमुळे समजलं. निलेशच्या पत्नीने याबद्दल निलेश चव्हाणला जाब विचारलं तेव्हा उलट निलेशने त्याच्या बायकोला चाकूच्या सहाय्यानं धमकावलं, तिला मारहाण केली आणि तिच्याकडचे पैसे, दागिने सगळं काही हिसकावून घेतलं.
म्हणून मग निलेश चव्हाणच्या बायकोनं निलेशच्या आई-वडिलांना याबाबत सांगितलं, पण निलेशच्या आई-वडिलांनी तिला मदत न करता तिलाच दोषी ठरवलं आणि तिची बाजू ऐकून घेण्याऐवजी तिचाच छळ सुरू केला. म्हणजे Nilesh Chavan हा पुण्यातल्या कर्वेनगर परिसरातील औदुंबर पार्क सोसायटीमध्ये राहतो आणि निलेश चव्हाणचे वडील रामचंद्र चव्हाण यांच्या नावे या सोसायटीमध्ये तीन फ्लॅट्स आहेत. निलेश आणि रामचंद्र चव्हाण यांचा पुण्यात बांधकाम व्यवसाय आहे आणि शिवाय त्यांचे काही पोकलेन मशीन सुद्धा आहेत. यातूनच त्यांच्या कुटुंबाकडे आर्थिक सधनता आल्याचं एकूणच बोललं जात आहे. पण निलेश चव्हाणच्या मनामध्ये असणारी विकृती तुम्ही आता ऐकलीच आहे. पण निलेशच्या बायकोला हा संपूर्ण छळ जेव्हा असह्य झाला तेव्हा तिनं घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि थेट वारजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिने हा सगळा गंभीर प्रकार पोलिसांना सांगितला. पण पोलिसांनी गुन्हा तर नोंदवून घेतला, पण निलेश चव्हाणला अटक मात्र केली नाही. आता इतका गंभीर गुन्हा दाखल असून देखील पोलिसांनी निलेशला अटक का केली नाही, ही गोष्ट खरं तर इथे संशयास्पद ठरते. उलट Nilesh Chavan याला अटकपूर्व जामीन कसा मिळेल यासाठी पोलिसांनी मदत केल्याचा देखील आरोप केला जातोय. कारण पोलिसांनी अटक करण्याच्या आधीच पुणे सत्र न्यायालयात निलेश चव्हाणने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. पुणे सत्र न्यायालयाने हा जामीन अर्ज निलेश चव्हाणचा फेटाळून लावला, पण तरी देखील वारजे पोलिसांनी निलेश चव्हाणला अटक केली नाही. त्यानंतर निलेश चव्हाणने मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला आणि अखेर मुंबई उच्च न्यायालयानं त्याचा अटकपूर्व जामीन मंजूर केला आणि अशा पद्धतीने निलेश चव्हाणची अटक टळली. पण या सगळ्या प्रकारातून निलेश चव्हाण कशा प्रवृत्तीचा माणूस होता हे समजतं. या सगळ्या प्रकरणानंतर Nilesh Chavan आपल्या पत्नीपासून विभक्त राहू लागला, पण त्याचे हगवणे कुटुंबासोबतचे घरगुती संबंध होते. हगवणे आणि चव्हाण कुटुंबियांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. वैष्णवी हगवणेची नणंद करिश्मा हगवणे आणि नवरा शशांक हगवणे यांचा Nilesh Chavan हा जवळचा मित्र होता. वैष्णवी हगवणेचा जेव्हा छळ व्हायचा तेव्हा कसपटे कुटुंब आणि हगवणे यांच्यामधली बोलणी ही निलेश चव्हाणच्या कर्वेनगरमधील ऑफिसमध्येच व्हायची. मंडळी, वैष्णवी हगवणे हे प्रकरण जेव्हा घडलं त्यानंतर जेव्हा वैष्णवी हगवणेच्या सासूला आणि नंदेला अटक झाली त्यानंतर वैष्णवीचं बाळ हगवणेंनी निलेश चव्हाण यांच्याकडे दिलं होतं. पण चव्हाणकडे हे बाळ शांत राहत नव्हतं, मोठमोठ्यानं रडत होतं. म्हणूनच घटना घडल्यानंतर म्हणजे सोळा मे नंतर चार दिवसांनी वीस मेला राजेंद्र हगवणे यांच्या भावाने स्वतः कसपटे कुटुंबियांना फोन केला आणि बाळ इथून न्यायला सांगितलं. हे बाळ जिथं होतं तो फ्लॅट निलेशच्या वडिलांच्या नावावर आहे. पण बाळ आणायला गेल्यावर मात्र बंदूक दाखवून या निलेशने वैष्णवीच्या घरच्यांना धमकावलं. म्हणूनच मग कसपटे कुटुंबियांनी निलेश चव्हाणच्या विरोधात वारजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पण पोलिसांनी मात्र फक्त धमकावण्यासंदर्भातला साधा गुन्हा त्याच्यावरती दाखल केला. या अशा साध्या गुन्ह्यामध्ये Nilesh Chavan याला अटक करावी असं प्रावधान नाही. पण एकूणच या संपूर्ण प्रकरणावरून निलेश चव्हाणच्या क्रूर प्रवृत्तीबद्दल आपल्याला समजतं. हळूहळू या प्रकरणातील अनेक कंगोरे समोर येत राहतीलच, याबद्दलची अधिक अपडेट आपण घेतच राहू.
पण तुम्हाला Nilesh Chavanच्या कारनाम्यांबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.